नमस्कार शेतकरी मित्रांनो, hulk agri सोल्युशनच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मी तन्मय भोसले. आज hulk agri सोल्युशनच्या आपलं कस्टमर आले होते, अ, शुभम सायाजी शिंदे साहेब. तर अ, ते त्यांनी आपल्याकडून hulk agri सोल्युशनची सिंगल plough पलटी खरेदी केलेली आहे. अ, न्यू हॉलंड छत्तीस तीस त्यांचा ट्रॅक्टर आहे, त्यासाठी त्यांनी ही पलटी खरेदी केलेली आहे आपली hulk ॲग्रीची. तर अ, त्यांना विचारूया आपण त्यांनी आपलीच पलटी का निवडली. तर शुभम साहेब, तुम्ही आपली पलटी का घेतली, त्याच्या मागचं कारण काय, तुम्हाला त्यात काय आवडलं काय?
इतर अवजार आपण अ, घेतलेली होती आधी, त्याची सर्व्हिस त्यांची एक नंबर आहे. ते कॉल क करल तेव्हा आपल्याला शेतात येऊन सर्व्हिस देतात, म्हणून आपण ही पलटी निवडलेली आहे.
आपल्या पलटीची क्वालिटी कशी आहे?
पलटीची क्वालिटी हेवी ड्युटी आहे. पलटी अ, पलटी ट्रॅक्टरला लोड देत नाही, म्हणून आपण ही पलटी निवडलेली आहे. माझ्या मित्राला आधी ह्यांच्यापासूनच पलटी घेतलेली होती, ती पलटी मी चालवून बघितली आणि नंतर न मग पलटी घेतलेली आहे.
आपलं पलटीत मटेरियल कुठल्या प्रकारचं वापरलेलं आहे?
पलटीत मटेरियल पूर्ण बोरॉन स्टील वापरलेलं आहे आणि पलटी मॅन्युफॅक्चरिंग रहिमतपूरमध्ये झालेली आहे.
आपल्या पलटीचा कधी कुणाला प्रॉब्लेम वगैरे आलेला आहे का, तुम्ही बघितलेला आहे का?
प्रॉब्लेम आमच्या मित्राला तर अजून आलेला नाही. काय गेले पा साडेतीन वर्ष झालं तो पलटी वापरतोय.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अं, हल शुभम साहेब तर आपल्या पलटीत खूप खुश आहेत. तर शुभम साहेब, तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल hulk agri solution मधून अं, घ्यावं?
पलटी hulk ॲग्रोचीच घ्यावी, कारण पलटी अ, चालवताना ट्रॅक्टरला लोड देत नाही, डिझेलची बचत होते. पाष्टीचं रान नांगरताना सुद्धा बा इतर पलट्यांना सारखं मागं पुढं मागं पुढं करावं लागतं. ह्या पलटीत पाचट अजिबात अडकत नाही. रोटर मारलेली पाचट बिना कुट्टी करता ह्या पलटीनं नांगरता येते.
तर अं, शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता शुभम साहेब आपल्या पलटीतून खूप खुश आहेत. तर अं, दोन दिवसात आपण त्यांच्या पलटीचा डेमो घ्यायला आपण कनेरखेडला जाणार आहोत. तर अं, तेव्हा आपण अं, त्यांच्या पलटीचा डेमो पण व्हिडिओ पण तो पण अपलोड करूच. तुम्ही फक्त आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि भरपूर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच व्हिडिओ नवीन नवीन भेटत राहतील. धन्यवाद.